सो ह्याने मला जबरदस्ती बोललंय की हा व्हिडिओ पकड आणि काहीतरी काहीतरी बोल करून हा बोललाय मला.
जरा मोठ्याने बोललीस तर आवाज येईल अश्विनी, आणि परत स्टार्ट कर.
मला नाही येत व्हिडिओ पकडता, तरी मी पकडून बोलतीये.
So hey guys, good morning. मी आहे आकाश पवार आणि स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि आजचा संडे पण थोडा रिलॅक्स चालू झाला आहे. सो मित्रांनो, आजच्या संडेला खूप सारी कामं करायची जी लास्ट संडेला झाली नाही आपली कामं. सो आज आपल्याला जायचं आहे खूप साऱ्या इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये, तिकडे आपल्याला इलेक्ट्रॉनिक्सच्या काही गोष्टी हव्यात. प्लस मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्या घराचं पेंटिंगचं पण काम चालू आहे, ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि प्लस आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे लास्ट टाइमला म्हणजे फोटोशूट केला होता किंवा प्री वेडिंगचा शूट केला होता त्या दादाला पण जाऊन भेटायचं आहे, कारण तो पण आपल्याला एडिटिंग वगैरे करून देणार आहे. सो त्याने पण बोलवलं आहे भेटायला. सो आजच्या व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण कव्हर करणार आहे. सो पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवतो की जो जो घराचा कलर चालू केला होता आपण करायला, सो कसा दिसतोय. मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि पहिल्यांदाच जर आपले व्हिडिओ बघत असाल तर लगेच चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि बाकीच्या पण आपण खूप साऱ्या ज्या व्हिडिओ बनवल्यात त्या पण तुम्ही बघू शकतात आपल्या चॅनलला जाऊन. सो चला मित्रांनो, मी तुम्हाला घराचा टूर देतो. तर जसं मी मित्रांनो तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की पूर्ण घराचा डिफरंट कलर होता, या वॉलला ब्लू कलर होता. सो आता तो ब्लू कलर चेंज होऊन पूर्ण त्या काकांनी, जे पेंटर काका आहेत त्यांनी वॉल पूर्ण घासून घेतल्यात आणि पूर्ण आता पुट्टी वगैरे मारून, प्रायमर वगैरे मारून भिंती रेडी झाल्या. जे सगळं काही निघालं होतं वॉल्सचं वगैरे ते पण सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यात आणि घर आता सध्या असं दिसतंय. अजून याला कलरिंगचं काम बाकी आहे, याच्यावरती कलर नाही केलाय, हे सगळं व्हाईट पुट्टीचंच काम आहे. सो बघू आता पुढे कलर कसा दिसणार आहे. आणि अजून इकडे आतमध्ये पण थोडंफार काम झालंय, फक्त आतल्या रूमचं काम बाकी आहे, या साईडचं काम बाकी आहे आणि सगळं सामान असंच पडलंय कारण घरात सगळं काम चालू आहे म्हणून. अजून ह्या साईडचं काम होणं बाकी आहे, फक्त हॉलचं काम त्यांनी केलं एवढ्या तीन चार दिवसामध्ये, पण मला आवडलं, मस्त एकदम सुंदर काम केलं. अजून कलरिंग बाकी आहे, सो बघू आपण कलरिंग वगैरे कसं असणार आहे. तर मित्रांनो, घराचा टूर तर मी तुम्हाला दाखवला, घर बघितलं तुम्ही की अजून बनायचं बाकी आहे थोडंसं. सो आता मला निघायचं कारण खूप लेट होतो, ऑलमोस्ट अकरा वाजले. सो इलेक्ट्रॉनिक शॉप आपलं असणार आहे कांदिवलीला. त्या दादांची मी एक इंस्टाग्रामला रील बघितली होती आणि ती रील बघून आपण तिकडे चाललो. सो जाऊन चेकआउट करूयात की एक्झॅक्टली कशा गोष्टी असणार आहेत त्यांच्याकडे, काय इलेक्ट्रॉनिक्सच्या गोष्टी मिळणार आहेत आणि प्लस फोटोग्राफर दादाला पण भेटू. सो चला मित्रांनो. तर मित्रांनो, खूप सारा प्रवास केल्यानंतर मी आता आलो आहे अंधेरी स्टेशनला आणि सकाळ झाली पासून नाश्ता नाही केला मी. आता मी थांबलो होतो थोडा बर्गर जम्बो किंगमध्ये, सॉरी बर्गर किंग नाही, जम्बो किंगमध्ये नाश्ता करायला. सो मी एक बर्गर ऑर्डर केला आहे, सो येईल तो थोड्या वेळात खाऊ. आणि अश्विनी पण येते, सो तिचा पण वेट करतो इथे मी अंधेरी स्टेशनला. त्यांना आम्ही इकडून जाऊ मीरा रोडला. तर मित्रांनो, फायनली जो आपण बर्गर ऑर्डर केला होता तो आला होता. सो आता पटापट आपण खाऊन घेऊ, कारण अश्विनी पण घरून निघाली आहे, सो ती पण येईल थोड्या वेळात आता.
तर मित्रांनो, बर्गर खाऊन झालाय आणि आता आपण निघालोय पुढे जायला. अश्विनी येते थोड्या वेळात, सो तिला पण पिकअप करू आपण पुढे स्टेशनला. तर मित्रांनो, खूप सारी वाट बघितल्यानंतर मॅडम आलेले आहेत फायनली. हाय.
सो ह्याने मला जबरदस्ती बोललंय की हा व्हिडिओ पकड आणि काहीतरी काहीतरी बोल करून हा बोललाय मला.
जरा मोठ्याने बोललीस तर आवाज येईल अश्विनी, आणि परत स्टार्ट कर.
मला नाही येत व्हिडिओ पकडता,
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
तरी मी पकडून बोलतीये.
असं आमचं चॅनल ग्रो होणार आहे,
शिकते ना मी.
असंच ग्रो होणार आहे.
सो आता आम्ही चाललोय अं, मीरा रोडला व्हिडिओ एडिटिंगसाठी.
व्हिडिओ एडिटिंगसाठी चाललोय, म्हणजे त्या दादाला आम्ही सांगायला चाललोय की व्हिडिओ कसा एडिट करायचा, कारण त्याने रॉ व्हिडिओ आम्हाला बनवून दाखवला, बस त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे ते सांगायचे आहेत. आणि तिकडून आम्ही जाणार आहेत इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये. आम्ही जो ब्लॉग शूट करतो त्याच्यासाठी आम्हाला काही गोष्टी घ्यायच्या आहेत.
टाइम भेटला तर.
नाही जाणार आहेत आम्ही.
नाही, मला लवकर जायचंय, माझी बाकीची कामं उरली आहेत.
ठीक आहे, बघू जसं टाइम मिळेल तसं कंटिन्यू करू आपण.
Yes.
Let's see. तर मित्रांनो, आता आम्ही आहोत ऑटोमध्ये आणि आम्ही चाललोय त्या दादाच्या घरी किंवा त्याच्या स्टुडिओमध्ये. सो तिथे गेल्यावर आम्ही तुम्हाला दाखवतो की आम्ही एक्झॅक्टली कुठे चाललो होतो. आम्ही आता आलोय मीरा रोडला. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत मीरा रोडला त्या दादाच्या घराच्या इकडे. मे बी कोणती तरी यातली सोसायटी असेल त्याची, तर त्याला आता फोन करू आणि वरती जाऊ.
हेच आहे रवी चिंतन.
कोणती?
बट हे रवी जीवन आहे, रवी चिंतन आहे त्याच्या बिल्डिंगचं नाव.
फोन कर ना त्याला.
करतो.
तर मित्रांनो, फायनली आम्ही त्याच्या बिल्डिंगमध्ये आलोय. आता चाललोय त्याच्या स्टुडिओमध्ये.
हॅलो, कसे आहे दादा?
एकदम मस्त. तुम्ही कसे आहे?
हॅलो
हॅलो, या या.
मस्त मस्त.
जास्त ए चल.
भाई, हा फुल डेंजर आहे रे. ही खेळते हिच्यासोबत.
चाव बिव नको बाई.
ए, चल बस.
तर मित्रांनो, फायनली आम्ही स्टुडिओमध्ये आलोय तिकडे आणि आता एडिटिंग चालू झालंय.
चेंजेस केले हा, थोडंफार.
अच्छा, ऑलरेडी केले आहेत का?
हा, जे तुम्ही सांगितले ते.
ओके ओके.
फक्त आता जे शॉर्ट्स वगैरे काही चेंज करायचे ते फक्त आता आपल्याला करायचे आहे.
हां
तर मग आपण व्हिडिओ बघून घेऊया का आधी, म्हणजे आपलं परत आयडिया.
हां हां चालेल.
ठीक आहे. बघडे बघा एकमेकांकडे आता. ठीक ठीक आहे.
Two thousand years later.
Five
finally मी फ्री झालेलो आहे.
फायनली मित्रांनो, एडिट केलेलं आहे हिने जेवढे जेवढे सजेशन दिले स्वतःच्या.
अशा प्रकारे मी कंटाळलो आहे बाहेर.
<laughs>
Sorry sorry, बट.
नाही, मस्करी करतोय, व्हिडिओसाठी फक्त.
हां.
हे फक्त व्हिडिओसाठी, हे व्हिडिओसाठी होता पर्सनली.
सो चला मित्रांनो, आपण भेटू पुढे. तर मित्रांनो, फायनली एडिटचं काम आवरून आम्ही आता निघालोय. आता आम्ही पुढचा प्रवास करू इथून. भरपूर लांब जायचं आहे आम्हाला, अजून माहित नाही किती वाजणार आहेत. समोसे खाते. तर मित्रांनो, फायनली मी घरी आलोय. खूप प्रवासानंतर आत्ता जस्ट घरी पोचलोय आणि तब्येत खूप बिघडली माझी, आवाज पूर्ण बसलाय. सो याच्या पुढे व्लॉग नाही कंटिन्यू करू शकत. मी एक वस्तू आणली होती, ती याच्यामध्ये आहे. तो त्याचा रिव्ह्यू आपण नंतर करू. मी तुम्हाला अनबॉक्सिंग त्याचा नंतर दाखवेल नंतरच्या व्हिडिओसाठी. हा आत्ताचा व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. <clears throat> माझा आवाज थोडासा ठीक नाही, सो समजून घ्या. आत्ताच्या व्हिडिओसाठी एवढंच. Bye bye, thank you so much for watching.